Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील तर हा उपाय करून पहा. चला तर बघूयात. आज आपण बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांचे नवस कसे करायचे. कारण कसे आहे की कित्येक जण महाराजांची सेवा करतात पण त्यांना काही पण अनुभव आलेला नाही. असे म्हणतात की मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा आमच्या घरात मुलं मुलींचे लग्न जमत नाही व तुमचे पैशाचे कामे होत नाही पैशाचे कामे होत नाही आणि आम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, आम्हाला त्यांचे फळ मिळत नाही, असं खूप जणांचे प्रश्न असतात. मग आपल्याला महाराजांना श्रीफळ अर्पण करायचे आहे. बघा, जेव्हा आपले कर्म साथ देत नाही तेव्हा आपले कोणतेही काम होत नाही. असे म्हण म्हटले जाते की आपण कुठेतरी कमी पडतो. हे असे कारण कारणे असतात. लग्न न होणे किंवा घरात सारखे कटकट असणे किंवा तुमच्या घरात बरकत नाही येणे, असं कोणतेही कारणे असू शकतात. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना घरच्या घरी असा नवस करा की तुम तुम्ही हे नवस कोणत्याही दिवशी करू शकतो. सकाळी स्वच्छ शुचिर्भूत होऊन महाराजांच्या समोर बसावं. तुमच्या घरात फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्या समोर बसा. मग आपल्याला नारळ घ्यायची आहे, पण एवढे लक्षात राहू दे की नारळ हे पाणी असलेला घ्या, म्हणजे श्रीफळ कसं पाणी असलेला घ्या. म्हणजे लक्ष्मी माता नारळ म्हणजे आपण महाराजांना नवस करायचे आहे, नवस करायचे आहे. माझे जीवा माझे जीवनातले काही कामे असू दे, माझे काही कामे असू दे, महाराज मला फळ मिळू दे. आपण आसनावर बसायचं आहे आणि नारळ हातात घ्यायचा आहे व दिवा लावा. अगोदर आपल्या कुलस्वामिनीला आव्हान करायचे आहे. ओम ओम कुलस्वामिनी नमः. बघा, तुम्ही कोणतीही पूजा करा, आधी कुलस्वामिनीला कुलस्वामिनीला आव्हान करायचे असते, करायला सांगतात. म्हणून अगोदर कुलस्वामिनीला आव्हान करायचे आहे. मग आपण महाराजांच्या समोर बसायचे आहे. मग मग तुमची जी पण इच्छा म्हणजे तुमची जी पण इच्छा असू दे ते बो बोलायची आहे. मग यानंतर यानंतर श्री यानंतर ती नारळ देवघरामध्ये ठेवायची आहे आणि नारळ ठेवताना ते नारळाची शेंडी हे देव देवघरामध्ये आली पाहिजे, म्हणजे बाहेर नको. नंतर कापूर लावायचे आहे व संपूर्ण घरामध्ये फिरवायचं व नंतर महाराजांच्या समोर क्षमा याचना करायची. व तुम्ही जेव्हा तुम्ही जेव्हा अक्कलकोटला गेला की ते नारळ घेऊन जा, म्हणजे तसं नाही, तुम्ही जेव्हाही ते नारळ काय करायचं, श्रीफळ देवासमोर ठेवून तुम्हाला महाराजांच्या समोर ठेवून प्रार्थना करायची. तुम्ही जेव्हा पण ते अक्कलकोटला जाल ते नारळ घेऊन जा. तुमची इच्छा पूर्ण झाली तर घेऊन जा. जर ज्यांना शक्य नसेल त्यांनी हे नारळ नदीत प्रवाह करा. बघा, तुमच्या तुमचा नवस झाल्यानंतर तुम्ही हे करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला काय दान करायचे आहे ते तुम्ही दान करू शकता, करून करू शकता. तुम्हाला अनुभव येईल. कारण की महाराज म्हणतात की महाराज म्हणतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी. तसेच तुम्ही महाराजांची दररोज एक माळ जप करा व Shree swami samarth महाराजांचा जप करा. जय Shree swami samarth.